आणि एक महत्त्वाची बातमी समोर येते. राजगुरुनगर शहरामध्ये बोगस मतदानाचा आरोप करण्यात आलेला आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघातील राजगुरू शहरामध्ये बोगस मतदान होत असल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. मतदारांच्या नावानं बोगस व्यक्तीनं मतदान करून स्वाक्षरी केल्याचा आरोप करण्यात आलाय. मतदारांसाठी ही महत्त्वाची बातमी. मतदार मतदानासाठी गेले असता त्यांच्या नावे आधीच मतदान झाल्याची बाब समोर आली आहे. राजगुरुनगर इथल्या हुतात्मा राजगुरू विद्यालयातील मतदान केंद्रामध्ये बोगस मतदान झाल्याचा आरोप केला जातोय.
आपल्याकडे सगळ्या व्यवस्था आहे, काय अडचण नाही, तुम्हाला काही अडचण येणार नाही.
आधार कार्ड नंबर दहा आकडे असतो, चार आकडे सापडणार आधार कार्ड.
बजावण्यासाठी आलेले असताना त्यांचं मतदान आधीच होऊन गेलं, असं धक्कादायक हे त्यांच्यासमोर आलं आणि या संदर्भात सुद्धा त्यांची माहिती घेऊन या प्रकाराचे सरळ व्हिडिओज माझ्यासमोर आलेले आहेत, तर ते आता तुमच्यासमोर हे सोशल मीडियासमोर हे मांडतोय.
पर अमोलजी, सकाळपासून अनेक व्हिडिओ आहेत, तुम्ही वारंवार ट्विटरवरून आहे ते प्रसिद्ध करता आहात. काय नेमकं सांगाल, कशा पद्धतीने हे सगळं
तर यामध्ये महायुतीला पराभव हा स्पष्ट दिसत असल्यामुळे प्रत्येक वेळी अशा पद्धतीची चिटिंग किंवा जे रडीचे डाव आहेत हे अशा पद्धतीने खेळले जातात. पण मायबाप जनतेने ही निवडणूक हाती घेतलेली आहे आणि हे प्रकार आवर्जून समोर आणतोय, जेणेकरून मायबाप मतदारांना कळावं की आपलं बहुमोल मत कशा पद्धतीनं गृहीत धरलं जातं, कशा पद्धतीनं वेगवेगळे प्रकार करून येन केन प्रकारेण केवळ पदाच्या ज्यांना हव्यास आहे हे काय प्रकार करतात हे मायबाप जनतेच्या समोर यावं यासाठी हे सगळ्या गोष्टी लोकांच्या समोर मांडतो.
याच राजगुरुनगरमध्ये तुम्ही सकाळपासून आता फिरतायत, मात्र वारंवार वेगवेगळ्या अधिकाऱ्यांशी देखील तुम्ही फोनवर बोलताना पाहायला मिळालं. काय नेमकं अधिकाऱ्यांकडून काय सांगण्यात येतं या सगळ्या संदर्भात?
हे अधिकारी शेवटी ज्यांची सत्ता असते त्या सत्तेचा दबाव हा कायम अधिकाऱ्यांवर असतो. अधिकारी त्यांच्या परीने प्रयत्न करतात. माझ्या अधिकाऱ्यांविषयी तक्रार नाही, पण परंतु काही मतदान केंद्रावरचे काही अधिकारी आहेत, यांच्याविषयीच्या ज्या तक्रारी आहेत या सातत्यानं आम्ही निवडणूक आयोगाच्या समोर मांडतो आहोत. हे ट्रॅफिक सॉल्व्ह करा रे.
तर राजगुरू शहरामध्ये राजगुरुनगर शहरामध्ये बोगस मतदान झाल्याचा आरोप केला जातोय. मतदारांच्या नावे आधीच मतदान झाल्याचं सांगितलं जातंय आणि आपण हा व्हिडिओ सुद्धा पाहतोय.
आधार कार्ड नंबर दहा आकडे असतो, चार आकडे सापडणार आधार कार्ड कोणते?
बोगस मतदानाचा आरोप केला जातोय. या संदर्भात अमोल कोल्हे यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. राजगुरुनगर इथल्या हुतात्मा राजगुरू विद्यालयातील मतदार केंद्रातला हा प्रकार.
आता आम्हाला प्रत्येक माणूसाचा आणि.
तर एक महत्त्वाची बातमी, सत्ताधारी पक्षाचे कार्यकर्तेच पोलिंग एजंट बनून मनमानी कारभार करत असल्याचा आरोप अमोल कोल्हे यांनी केलाय. या संदर्भात अमोल कोल्हे यांनी मांजरीमधील एक व्हिडिओ सुद्धा पोस्ट केलाय. शिरूर लोकसभा मतदारसंघात प्रशासनाचा अनागोंदी कारभार सुरू असल्याचं अमोल कोल्हे यांनी म्हटलंय.
चेक कसं काय केलं?
बाहेर हो.
चेक कसं काय काय नाही केलं तुम्ही?
साहेब, तुम्ही काय केलं? साहेब, साहेबांची साहेबांची जॉब विचारा. साहेबांना विचारा.
तुम्ही का नाही चेक?
या साहेब.
पोलीस ऑफिसर कोण येतं? पोलीस ऑफिसर कोण येतं?
आतमध्ये तो नेऊन आला
तुम्ही हे माणूस आला कसा? तुम्ही काय चेक केलं?
तुम्ही आतमध्ये मोबाईल येऊन आणून दिला नाही.
तुम्ही काय चेक केलं? काय चेक केलं साहेब?
नाही नाही साहेब, मला एक सांगा, तुम्ही एक सांगा की हे माणसाने तर डायरेक्ट आत नेऊन आलाय,
साहेब आता व्हिडिओ घ्या. हे माणसं म्हणजे तुम्ही तुम्ही काय आतमध्ये तुमच्या परिणाम चालू ना, म्हणजे याच्यामध्ये तुम्ही सुद्धा काही लाच लुचपत घेतली असणार आहे शंभर टक्के.
म्हणजे सगळं तुम्ही मग इथं कसं असेल बरं या गोष्टीचं सांगा तुम्ही की ह्या गोष्टी हे चुकीच्या गोष्टी आहेत ना.
हा, काय चालू तुमचं या गोष्टी? साहेब व्हिडिओ घ्या आणि व्हिडिओ व्हायरल करा, पोलीस स्टेशन कलेक्टर व्हिडिओ पाठवा.
नाही, कमी कलेक्टर कलेक्टर.
यांच्या उमेदवारांना कोणती आचारसंहिता लागू होत नाही का हा प्रश्न निर्माण होतो. कालही रात्री अनेक ठिकाणी असे फोन आले लोकांचे की काही ठिकाणी पैसे वाटप होते, काही ठिकाणी कार्यकर्ते पकडून दिल्यानंतर या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतल्यासारखं दाखवून पुन्हा सोडून दिलं. म्हणजे मग.
काय होतं त्या व्हिडिओमध्ये?
दुसरा एक
काय होतं
तो माजी सैनिक जे आहे ते कुठेतरी आतमध्ये तुमचा एजंट डॉक्युमेंट घेऊन सगळे गेला होता, घड्याळाचं चिन्ह वगैरे अशा पद्धतीचा एक तक्रार केली.
मग त्याच्यामध्ये? काय बोगस वोटिंग असं काय नसतं.
नाही नाही, ही दुसरी तक्रार म्हणजे एक बोगस मतदान आणि एक दुसरं हे अशा पद्धती.
बोगस म्हणजे काय? त्यांनी पुरावे दिलेत का काही? मला जर पहिल्यांदा माझ्या कानावर आलेलं आहे. अशा किरकोळ तक्रार असेल तर त्या कारका अधिकाऱ्यांनी त्याच्यावर कारवाई करावी. बोगस असेल तर करावी.
तर बोगस व्यक्तीकडून आधीच मतदान झाल्याचा आरोप केला जातोय. अमोल कोल्हे यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे आणि त्याचबरोबर आढळराव पाटलांनी सुद्धा या संदर्भात प्रतिक्रिया दिलेली आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघात प्रशासनाचा अनागोंदी कारभार सुरू असल्याचा गंभीर आरोप अमोल कोल्हे यांनी केलेला आहे.